आजच्या कवितेचं नाव आहे Kanha. नकोस Kanha पुन्हा पुन्हा वळूनी मज पाहू. नकोस Kanha पुन्हा पुन्हा वळूनी मज पाहू. सांग कशी रे तुझ्या विना मी गोकुळात राहू. सांग कशी रे तुझ्या विना मी गोकुळात राहू. दर्पणी बघते लोभसवाणे रूप तुझे गहिरे. दर्पणी बघते लोभसवाणे रूप तुझे गहिरे. चांदण्यात या शीतलतेचे वाहतात वारे. चांदण्यात या शीतलतेचे वाहतात वारे. लाल रक्तिमा लेऊनी भास्कर गेला यमुनेच्या डोही. लाल रक्तिमा लेऊनी भास्कर गेला यमुनेच्या डोही. निळाशार डोहात रूप तुझेच मी पाही. निळाशार डोहात रूप तुझेच मी पाही. कुठूनशी कानी आली बासरीची ही धून. कुठूनशी कानी आली बासरीची ही धून. धावता आली राधा गोकुळ ते सोडून. धावता आली राधा गोकुळ ते सोडून. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. जर तुम्हाला या कविता आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन कविता आणि नवीन विचारांसोबत. धन्यवाद.